नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर जास्त वेळ न घेता स्पष्टीकरण करतो आहे. अखेर फिक्स झालं, सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कितीने वाढणार, समोर आली मोठी अपडेट. बातमीचे शीर्षक आहे, सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात महागाई भत्ता वाढीच्या बाबतीत डीए किती वाढणार, आली नवीन अपडेट समोर, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, अखेर फिक्स झालं, सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता किती आली मोठी समोर अपडेट, जाणून घ्या सविस्तर ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही अत्यंत कामाची आणि बातमी असल्यामुळे आपल्या मित्र मंडळींना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला आपण पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. सेवन पे कमिशन अंतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि कामाची बातमी समोर येत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता पुन्हा एकदा सुधारित होणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना एका वर्षात दोनदा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळतो. जानेवारी महिन्यापासून जुलै महिन्यापासून महागाई भत्ता वाढवला जात असतो. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के महागाई भत्ताचा लाभ दिला असून ही वाढ जुलै दोन हजार चोवीस पासून लागू आहे. आता जानेवारी दोन हजार पंचवीस पासून नवीन दर लागू होणार आहे. नवीन दर जुलै दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमधील I A I C P च्या आकडेवारीवरून ठरवले जातील. सध्याच्या स्थितीत ए I C P I ची नोव्हेंबर महिन्याची आकडेवारी समोर आली आहे. नोव्हेंबर महिन्याच्या आकडेवारीत नुकतीच जाहीर करण्यात आली असून यानु यानुसार यामधून महागाई भत्ता ट्रेंड स्पष्ट झाला आहे. तर गेल्या वेळी म्हणजे ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये जुलै दोन हजार चोवीस पासूनचा महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढ वाढवण्यात आला आहे. आता या महागाई भत्त्यात पुन्हा एकदा तीन टक्क्याने वाढ होणार आहे. म्हणजेच महागाई भत्ता छप्पन टक्के होईल. खरे तर ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत डीएचा स्कोर पंचावन्न पॉईंट झिरो पाच टक्के होता. आता नोव्हेंबरचा आकडेवारी पंचावन्न पॉईंट चोपन्न पर्यंत वाढला आहे. म्हणजेच यामध्ये वाढ मामूली स्वरूपात वाढ झाली आहे. सध्याच्या या दरानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना फक्त छप्पन टक्के दराने महागाई भत्ता मिळेल असे दिसते. असे असले तरी जेव्हा डिसेंबर महिन्याची आकडेवारी समोर येईल तेव्हाच महागाई भत्ता किती टक्क्याने वाढेल हे स्पष्टपणे दिसून येईल. करिता एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत डिसेंबरची आकडेवारी कामगार मंत्रालयाकडून जाहीर केली जातील आणि नंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता ठरणार. सध्याच्या आकडेवारीत पाहिली असता जाणकार लोक असे म्हणतात की जानेवारी दोन हजार पंचवीस पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना आता फक्त तीन टक्के वाढ होणार आहे असे बोलले जात आहे. म्हणजे केंद्रीय कर्मचाऱ्यांना छप्पन टक्क्याने महागाई भत्ता मिळेल असे तज्ज्ञांचे मत आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.